Welcome back to my channel. तर इथं रोहिणीची पुण्याला जायची तयारी सुरू झाली बघा, सकाळी निघणार आहे.
ही बॅग बॅग नुसती त्यात काय माळवं भरले.
<laughs>
का हो आत्ती, इतकं का तोंड वाईट केलं? आता काय चुकलं?
ते चटणीचा होता ती बी आहे काय म्हणलं का?
हा, नाही नाही, असंच म्हटलं. होय रोहिणी, लोक बॅगेत असल्या कपडे भरून नेते ते लांब लांब प्रवासाला.
आम्ही टिक्यात कपडे आणि बॅग
बॅगेत माळव लिंबू दिसते ते आतलं, बाकीच करायला दाखवत बसत नाही.
लिंबू आणली नाही ती आपली.
हा, तयारी चालू झाली आता. असं मात्र वाटतंय बघ लेक नांदाय चालले होनी.
मग काय, तसंच आहे, मला तसंच वाटते.
आम्हाला तसंच वाटतंय. हाय की नाही वाटते? आज आत्ती आज रोहिणीला मागून देणार आहे, तर लेक नांदायला जायची उद्या त्यांची. पुण्याच्या घरी नांदायचे जाऊन.
हे माहेर आहे माझं.
हा.
हे माहेर आहे, पुन्हा सासर.
दोन दोन माहेर आहे ती रोहिणीला. आत्ती का इतक्या मनातल्या मनात खुदकन हसते त्या? व्यक्त व्हा आत्ती, व्यक्त व्हा. हा.
तुमच्या काय आठवण पहिली?
होय होय, आत्तीच्या पहिल्या आठवणी सांगा. आत्ती राजस्थानला जातानाच्या काय काय पॅकिंग करून घेऊन जात होता?
आम्ही व्हय, पहिल्यांदा गेलो तेव्हा 2 किलोचं तिखट.
हा. आणि तुम्ही 2 किलोच तिखट नेत होता, रोहिणी पाव किलोच नेते.
आम्ही काय,
मी 2 महिने नेते माघारी.
आम्ही वर्षभर माघारी नव्हतो.
हा, होय होय.
वर्ष दीड वर्ष. परत शेंगदाणं पायलीभर.
पहिली शेंगदाणे.
मग घरचे शेंगा होते. बस कसं.
बघ. तुला नेलं 2 किलो आणायला सुद्धा ध्यानात राहिलं नाही. होय, पण हाय त्यातलं ते हाय ते घेऊन जा, पुन्हा नंतर आणायला येतील आपल्याला.
नाही नाही, पुन्हा आणूस तर परत सुका दुष्काळ.
असू दे.
नाही, ये जा की.
आणता नाही पण.
असं लय तिखट बी खायला वजन वाढायला लागले त्यांना, असं लय बिरबिर.
आधी लय वेळा म्हणते रोहिणी प्रेग्नेंट आहे का, प्रेग्नेंट आहे का?
मग काय, खरंच.
रे रोहिणी एवढी जाड झाली ग, तिनं डाएट प्लॅन डाएट करत नाही का ग?
आठवडे कसं करायला.
रोहिणी थोडं हेल्थ इश्यू चालू होता, मी तसं कमेंटमध्ये सांगितलं होतं. त्याच्यामुळे तिच्यासाठी सध्या डाएट तिच्या ह्याच्यात नाही आहे सध्या, आहे की नाही? डाएट सध्या सुट्टीवर आहे.
मला टाकी भरून यायचं.
हां, टाकी भरून यायचे, त्याच्यामुळं हेल्दी खाणं चालू आहे तळातळीचं दिवाळीचं.
आणि मी माझ्यासोबत ह्या दोघींना पण घेत असते.
माझ्यासोबत म्हणजे माझा तू आल्यापासून बघ, ह्यांनी म्हणले तसं आठवड्यात माझं 1.5 किलो वजन वाढले.
नाद आहे का आपला?
मग काय, थोडं लेट पण सरळ थेट वजन वाढवून जायचं वरच.
गेल्यावर कमी करायचं.
काय करायचं, एवढं आरी पडू पडून दिवाळी इतकं बनवलं सगळं वेस्ट गेलं असतं. संपवायचं टार्गेट होतं आम्हाला.
या या, होय या या. आत्ती या. गाडी आली म्हणा पोरांना. ए मामा आले, मामी आले, बाहेर या. कम कम. <laughs> या या, बसा खुर्चीवर तिथं. आलेच मी एका मिनिटात आतमध्ये. बघू, अगं बाई दूध आलं काय? आले आले, एक मिनिट एक मिनिट, आले. <laughs> आले आले, झालं. ए तो मामा आले की, मामा मामा मामी आले. उठत नाही का तू? तो का आत बसलीत मामी? चल चल चल, ये लवकर बघ. वा, साडी मस्त दिसते बघा. होय होय.
मग आता आत्या म्हणलं काय एक्स्ट्रा गेलं दोन गेला त्याला मी दोन तीन चहा केला असतात पण गेलं त्याला मला न्यायचं होतं.
ओके. बसती मी, बसा बसा.
मग अशी रडायला लागली बघा व्हिडिओ बघून मोबाईल मध्ये. हा असंच लग्नाचा व्हिडिओ होता. बाप्पा रडत होता लग्नात पोरीचं म्हणून.
म्हणजे व्हिडिओ असा होता की पळून जाणाऱ्या मुलींनी एकदा हा व्हिडिओ बघावा असं व्हिडिओ टायटल दिसतं. त्या मुलीचं लग्न झालं आणि तिचं वडील असलं रडत होतं ना, मला आठवलं भाऊ रडलेलं माझ्या लग्नात लय बोलतो. मी व्हिडिओ सेव्ह करून ठेवते, तिथं मोठी झालं तिथं दाखवते व्हिडिओ.
आणि त्या दिवशी नाही का आम्ही अनन्या पिक्चर बघत बसलेलो, ही मी आणि आत्या होत्या. आणि मग ही सगळ्याला रडू येत होतं, पण सगळे एकामेकाकडे बघत नव्हते, पिक्चर बघत बसले. हिनं माझ्याकडे बघितलं, मी जर पार गाव काही होणार, मी दोन शब्द बोलले तर मी धडाधड रडायला चालू करेल.
आणि काय काय झालं माहिती का, असं म्हणजे तिचा जर ऍक्सिडेंट होतो तिला कळतं ना की आता आपले दोन हात नाही म्हणजे इथून पुढं आणि आपण आता काहीच करू शकणार नाही असं. मग आपली इमेजिन मध्ये मी रोहिणीला इमेजिन करायची, रोहिणीचा एक हात म्हणजे तिला कसं वाटलं असेल बरं का. आणि मला नाही वाईट वाटायचं, मी आपली ही मागं बसले, तिने आपलं अशी बसले, तिकडे बघतील म्हणून मी आपलं असं डोळं पुसते, असं बघते, डोळं पुसते बघते. पुन्हा म्हणलं हळूहळू बघा, आत्याचं बघून आत्तीची रिॲक्शन. पुन्हा म्हटलं रोहिणीकडे बघावं तर म्हटलं रोहिणी, म्हटलं रोहिणी अशी रडत होती. मीच हिचं दुःख समजू शकते.
मी म्हणलं ती रील आहे रील.
आणि पुन्हा म्हणते सोफ्यावरची ती जागा सोडून का बसली ग? अगं त्या जागेला लईच रडू येत होतं म्हणलं.
काय झालं, सोफ्यावरती मोठ्या सोफ्यावर बसली ती ना. मी म्हणलं ती सोफा सोडून तू मामांच्या सोफ्यावर कशी काय बसली? तर म्हणली त्या जागेला जरा लय रडू येत होतं, मामांच्या जागेला जरा कमी रडू येत. आम्ही बघितलं ना आनंद पिक्चर पूर्ण.
जाबर आहे. गुलाबजामुन.
आमच्यासाठी आणलं पाणी.
कोण आले?
रोहिणी दिदा उठते का?
कोण आले?
मामी मामा.
मामी. कुठले मामा?
गाडी धावली अगं, उठ म्हणलं मामी मामा आले.
कुठले मामा आलेत?
नाही अरे मी झोपत.
तांगोलचं मामा आलेत.
सृष्टीवाणी बघायला आलेत.
नमक.
होय रोहिणी, असं कोणतर मला बी शिवडी घ्या.
हा शिडी येतात.
नाही नाही नाही, राहू दे राहू दे.
नाही तर त्यातलं दुसरं.
हा बघू, आज सगळ्यांच्या जागा बदली बदली आहे. आरो बस की, बस तिथंच आता, इकडे येऊ नको, जागा नाही इकडं. नुसतं तेवढं सांगून बी बसायचं नाही, कवा जातो काय करतो. मस्त झालं.
हिरवी मिरची असते ना अजून चांगलं, म्हणजे तिखट गोड कांद्याचं थोडं नमक. राहिली तर लय दिवस झाले करायला नाही ग.
होय होय होय. आणि थोडा दिवस गॅप पडला ना विसरते.
थंडीची शेकोटी आमची. आम्ही तर तसं बसतोय आता, चालू केले. सृष्टीवाहिनी आज आलेत. आमच्या सासूबाई इथं कॅरेटवर बसले त्या.
तिथं पण ह्यांनी पहाटे पहाटेचं रोज पेटवत.
सकाळी सकाळी छान वाटतं पण शेकायला.
मग तिथं सगळं ह्यांचंच. या यो पोळायला लागले ग.
तर जेवण वगैरे आपलं मस्तपैकी झालं आणि आता काय थंडी चालू आहे आणि शेकोटी होणार नाही असं कधी होईल का? तर सगळ्यांची वाट बघत तोपर्यंत आम्ही लेडीज आपलं बसलो शेकत शेकोटी घेत. <laughs> आणि वैभव, दीपक दाजी, आरोचे पप्पा, मामा सगळे गेले फिरायला मळ्यात, तर ते येतीलच, तर तेही आम्हाला जॉईन करतील. तर तुम्ही थंडीच्या दिवसात शेकोटीचा आनंद घेताय का नाही मला नक्की कमेंट करून सांगा. खूप मजा येते ना, पहाटे पहाटे शेकोटी असेल तर आणखीन जास्त मजा येते, हो की नाही? आणि सगळे असेल तर शेकोटीलाही खूप मजा येते.
मामा यायला लागले तर इकडे जागा आहे मामांची.
तर इथं काय झालं होतं की सृष्टीवाहिनीला प्रश्न पडला होता की ह्यांनी मोबाईलवरून मोटर कशी काय बंद केली, तर त्यांना खूप खूप सारे प्रश्न पडले होते, त्याच्यामुळे हे समजावून सांगत होते आणि वैभव बी सांगत होता. तर इथं ते डिस्कशन चालू होतं, म्हणून आम्ही आपलं हसत वगैरे बसलो होतो सगळे, आपलं त्यांचे प्रश्न वगैरे बघून नाही का. <laughs>
अरे
होय भैया, पुढच्या वर्षी ह्या आनंदातला कॉक फिरवला आहे.
आजीला आजीला पा दे या.
मी येऊ काय? मी चला म्हणलं होतं की. येते की मामाच्याकडे मी बी.
मी येऊ का गोलू?
आणि इथं बघू शकताय तुम्ही पहाटे 5:30 वाजलेले आहेत बघा. आणि दीपकदाजी रोहिणी ते निघालेत, वैभव आणि सृष्टीवाहिनी रात्रीच गेले. आता हे निघालेत, आवरावरी चालू आहे.
कुठं आहे
बघ आयुष.
पलीकडच्या बाजूला.
ही? कुठं आहे कृपा? कुठं आहे तिथं? हं?
कृपाच आहे.
नाव वेगळं दिसते. हा.
बघा,
सांगितलं होते ना.
आधीच खर्डीपासून पंढरपूरपर्यंत आलोय, पण इथनं जायचे ट्रॅव्हल्स.
नाही, पलीकडच्या बाजूला हो.
आपल्याला पलीकडे जायला लागतंय मग.
कुठं आहे?
ठीक आहे.
हा?
पलीकड साईच.
बाय. बाय. हा गोला मग काय रडायला लागलं, पाय बी निघन आमचं, दिसत नाही इकडून खिडकीत ना आता. तिथू गेली की आई ग? ऐ झोपेत न उठली. तुला माहिती आहे आपण पंढरपूरमध्ये आलो घालवायला काय असता खरडी ट्रॅव्हल्स थांबलीच नाही, पुढे आली ती.
तो काय खाली काय हो इथं लय.
सरगम चौकात आलो आम्ही.
तर कधी नाही ते मी पण आज सकाळी सकाळी सोडायला आले होते गाडीत बसून. म्हटलं चला लगेच येऊ खर्डीतून माघारी. तर ट्रॅव्हल्स गेली होती पंढरपूरमध्ये, त्याच्यामुळे त्यांना पंढरपूरमध्ये सोडलं आणि आता आम्ही निघाले.
चालू आहे रे.
आता काही घरी जाऊ वाटणार नाही, घर सगळं मोकळं झालं आणि आता खायला उठेल आम्हाला. पण आता काय करणार, ऑप्शन नाही. आयुषचे स्कूल पण खूप बुडलं होतं, त्याच्यामुळे काय आता गेले ते. तर सांगा तुम्ही इथंपर्यंतचा ब्लॉग कसा वाटला त्याने व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.